की एखादी गोष्ट आपल्यावरती अन्यायकारक घडते आहे, त्यावेळी आपण काय करतो की बाबा ते अन्याय झाला आहे माझ्यावरती, मग आपल्याला काय आपल्याला समोर येतं की माझे हक्क काय आहे त्याची जाणीव आपल्याला होते. पण हक्काची जाणीव केव्हा होते? त्या हक्कांबद्दल प्रलंबित जी माहिती आहे ती माहिती असायला हवी, तरच त्याची आपल्याला खऱ्या अर्थाने जाणीव होते. त्यामुळे त्याची माहिती असणं फार गरजेचं आहे. आता विवाह नोंद ही जी बाब सांगितली ती अत्यंत महत्त्वाची आहे. ही याची जाणीव मला का झाली वैयक्तिक? कारण मी वकील क्षेत्रामध्ये काम करत असताना अशा काही महिला ज्या आपल्या अन्याय, घरगुती कौटुंबिक अन्यायापासून खूप त्रासलेल्या असतात आणि त्या ज्यावेळी ज्यावेळी माझ्यासमोर येतात आणि त्या आपल्या व्यथा मांडतात तेव्हा त्यांच्यातून मला असे काही प्रश्न हायलाईट करण्यासारखे जाणवले. ते काय जाणवले की काय झालं तुमच्यावर, मग त्या सांगायला चालू करतात, अगदी रडत रडत सांगतात सगळं. मग ते सांगत असताना असं जाणव जाणीव झाली की हा अन्याय काय एका दिवसाचा नव्हे, अनेक वर्षापासून झालेला आहे. मग गेली सात वर्षे मी ह्या त्रासातून जाते आणि आत्ता येते ते सात वर्षे सोसते का, तर आज ना उद्या माझा संसार सुखा समाधानाचा होईल या आशेवरती ती हे सोसत असते. तर सोसण्याचे प्रकार जो महिलांचा तो प्रचंड आहे. महिला शक्ती जी आहे ना ती ही सोसतच आहे प्रत्येकाने. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आता माझा नाईलाज झाला आहे. आता मी काय मला अशी अशी पुढची काही अशी ती किरण दिसतच नाही की माझ्यावरती आता जीव देण्याची वेळ आली. मॅडम जशा मगाशी बोलल्या की एखादी गोष्ट अशी महिलांबरोबर घडते त्याच्यावरती माहेरी पण तिला जाणं जाता येत नाही, मग आश्रमामध्ये असं काही वेगवेगळ्या ठिकाणी वेगळ्या ठिकाणी अडचणींना सामोरं जावं लागतं. तर त्यावेळी जी महिला येते ती प्रामुख्याने सोसण्याचा जो प्रकार आहे तो भयानक असतो. त्याच्यानंतर ती वकिलांकडे जेव्हा येते त्यावेळी मग वकील काय सांगतो, माझ्यासारखं काय सांगणार किंवा कोर्टामध्ये काही डॉक्युमेंट सबमिट करायला लागतात. मग स सबमिशन करत असताना अत्यंत महत्त्वाच्यामुळे तर विवाह नोंदचं मॅडम ज्या बोलली, तुमच्याकडे पत्रिका आहे का? आता लग्न झालेलं असतं त्याला वीस एक वर्ष झालेली असतात, पंचवीस वर्ष झालेली असतात, त्यावेळी काही पत्रिका वगैरे काही ठेवलेली नसते. फोटो कोणाची ज्यावेळी परिस्थिती असेल तेव्हा एखादा फोटो असेल नसेल, म्हणजे ही रेस हा फार क्वचित गोष्ट झाली. त्यामुळे विवाह नोंद हा अगदी बेस्ट डॉक्युमेंट आहे, कोर्टात सबमिट करावं लागतं की तुम्ही त्याची पत्नी आहात हे सांगण्यासाठी, कारण तुम्हाला तुमची ओळख सांगावी लागते, आम्हाला सांगावी लागत नाही, कारण हे सगळं तुम्हाला घेऊन फिरावं लागतं. आणि हा अत्यंत महत्त्वाचा डॉक्युमेंट मानला जातो. जसा जन्मनोंद.